जालन्यात अपंगांना देण्यात येणाऱ्या कर्जावरील जाचक अटी शिथिल करण्याची शिवसेना उबाठाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जालना शहरातील समाज कल्याण अंतर्गत महाराष्ट्र राज्य वित्त अपंग महामंडळ अंतर्गत अपंगांना 5 लाख रुपयांचं कर्ज मंजुरी मिळाल्यानंतर लाभार्थ्यांना दोन साक्षीदार देणं गरजेचं आहे. ही अट शिथिल करण्याच्या मागणीचं निवेदन आज दिनांक 28 रोजी मंगळवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की अपंग हा अपंगच असतो. शासनानं त्यांना योजना भरपूर दिल्या, पण सवलत दिल्या नाहीत. अपंग लाभार्थी हा व्यवसाय करू शकतो आणि करून दाखवू पण शकतो, पण 5 लाख रुपये अनुदानात तो आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो. पण शासनानं त्यांना दोन साक्षीदार, दोन शासकीय कर्मचारी किंवा दोन सातबारा धारक देणं गरजेचे असल्याची अट घातलेली आहे. अपंगांना कोणताही साक्षीदार म्हणून राहत नाही, कारण मुळात ते अपंग असतात. त्यामुळे ही अट आपल्या परीनं तात्काळ रद्द करण्यात यावी व अपंग लाभार्थ्यांना तात्काळ 5 लाखाचे धनादेश वाटप करून त्यांना व्यवसायासाठी मदत करावी, अशा आशयाचं निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर शिवसेना उबाठा शहरप्रमुख संजय रत्न पारखे, माजी नगरसेवक तथा गटनेते जगन्नाथ चव्हाण, नारायण पवार, शिवाजी झोल इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काय निवेदन देण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आले?
महाराष्ट्र शासनाकडून सामाजिक न्याय विभागाकडून अपंगासाठी कामधंद्यासाठी 5 लाख रुपये कर्ज मिळतं, परंतु शासनानं अशी अट ठेवलेली आहे का त्या अपंगाने दोन गॅरंटर म्हणजे एक हमीदार त्यांना आणावा. इथं अपंग लोक मरायला लागले. खरं पाहिलं तर त्यांना जर काही सहकार्य, आर्थिक सहकार्य केलं तर ते कुठलाही उद्योग व्यवसाय करून त्यांची उपजीविका ते भागवू शकतात. परंतु शासनानं अशी अट ठेवली, फक्त दाखवायला 5 लाख रुपये अपंगाला आहे, दाखवायला आहे, पण द्यायला नाही. कारण देण्यासाठी त्या माणसाने त्या दोन गॅरंटर कुठून आणायचे? कारण इथं चांगल्या माणसाला दोन गॅरंटर भेटत नाही, त्या बिचाऱ्याने कुठून आणायचे? म्हणून शासनानं ही अट रद्द करावी. आमचे नेते माननीय भास्करराव जांभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना हे निवेदन देत आहोत की शासनाने ही जी गॅरंटरची अट घातलेली आहे, कृपया ती अट काढून टाकणे आणि अधिकाधिक अपंग लोकांना कर्ज स्वरूपात पैसे देणे आणि जेणेकरून त्यांची उपजीविका भागल, काहीतरी ते व्यवसाय करू शकतील. बस इतकं सांगणं आहे आमचं.
काय नाव आपलं?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.